नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती 2022च्या अनुषंगाने जी काही phase 2 सध्या बघा सुरू आहे. आता phase 2ची जी काही प्रक्रिया आहे तर ती अंतिम टप्प्यात सध्या आलेली आहे. आता बहुतेक उमेदवारांची इंटरव्ह्यू प्रक्रिया होऊन जी काही पुढील प्रक्रियेसंदर्भात म्हणजे त्यांचं सिलेक्शन नेमकं झालं आहे किंवा नाही ह्या संदर्भात बरेचसे कमेंट आणि विचारणा सध्या बघा होत होती. तर त्या अनुषंगाने आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं बघा जे काही स्टेटस आहे ऑनलाईन जे काही पवित्र पोर्टलवर त्याच्यामध्ये देखील दाखवत असेल, बाकीच्यांचं वेट लिस्टेड म्हणून दाखवत आहे, बाकीच्यांचं सध्या बघा कोणत्याही प्रकारचं दाखवत नाही, डॅश म्हणून दाखवत आहे किंवा बाकीचे जे काही उमेदवार आहेत तर त्यांचं जे काही सध्या बघा स्टेटस आहे तर ते स्टेटस रिजेक्टेड किंवा ऑलरेडी सिलेक्टेड अबसेंट अशा पद्धतीने देखील दाखवत आहे. तर आता जी काही पुढील प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने तुमची त्या ठिकाणी होणार, तुमचं जे काही सिलेक्टेड दाखवत आहे परंतु पुढील प्रक्रियेमध्ये जी काही नोंद असेल, ऑर्डर असेल किंवा इतर ज्या काही बाबी आहेत तर त्या तुम्हाला सध्या बघा त्या ठिकाणी माहिती मिळत नाही. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जी काही पुढील प्रक्रिया नेमकी काय असणार आहे, ऑर्डर नेमकी कधी मिळणार, त्या अनुषंगाने देखील संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये बघा जो काही नियुक्ती आदेश असेल तर तो नियुक्ती आदेश नेमका कधीपर्यंत सध्या बघा मिळणार आहे, उमेदवाराची जी काही निवड प्रक्रिया असेल तर ती निवड प्रक्रिया संपूर्ण कधीपर्यंत बघा इथं फायनल होईल, पूर्ण होईल, तसंच जी काही phase 2ची सध्याची स्थिती काय आहे अशी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हे नवीन चॅनल असल्यामुळे तुम्हाला जर ह्यापुढे ही माहिती पाहिजे असेल व्यवस्थित तर त्या अनुषंगाने बघा जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत चॅनल पोहोचवा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आगामी ज्या काही भरती प्रक्रियेसंदर्भात जी काही अपडेट असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला माहिती आहे की जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया आज आहे सध्या 30 तारीख, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जी काही संपूर्ण phase 2ची जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया करण्याच्या अनुषंगाने 1 ते 21 तारखेपर्यंत जी काही इंटरव्ह्यू सध्या झालेले आहे 21 दिवसापर्यंत, बरोबर. तर ह्याच्यामध्ये 8000 प्लस वॅकेन्सी आलेली होते. आता ह्याच्यामध्ये जे काही उमेदवार शिफारस झाले होते तर त्या उमेदवारांचं इंटरव्ह्यू प्रक्रिया तिथं बघा झालेली आहे. इंटरव्ह्यू प्रक्रिया होत असताना तिथंच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील सध्या झालेलं आहे. आता जी काही अंतिम निवड करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या संस्थेच्या वतीने सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये नोटिफिकेशनमध्ये 25/7/2025पर्यंत अंतिम निवड प्रक्रिया सध्या बघा संस्थेच्या माध्यमातून करायची होती. ज्या उमेदवारांचं SOPच्या माध्यमातून ज्यांना जास्त गुण मिळाले असेल इंटरव्ह्यू प्रक्रियेमध्ये 30 पैकी तर त्या मार्काचा आधार घेऊन सध्या 25पर्यंत संपूर्ण प्रक्रिया करायची होती. परंतु ह्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे 31 तारखेपर्यंत जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ सध्या बघा इथं देण्यात आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांचं जे विचारणा होत होती जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया नेमकी कधीपर्यंत पूर्ण होणार, तर आपल्याला इथं जी काही नोटिफिकेशनमध्ये जी डेट देण्यात आली ती म्हणजे 14 ऑगस्टपर्यंत संपूर्ण जे काही उमेदवाराचा रुजू अहवाल असेल तर तो पवित्र पोर्टलवर त्या ठिकाणी नोंद होणार आहे. म्हणजे 14 तारखेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत संस्थेला जे उमेदवार सध्या बघा सिलेक्ट झाले तर त्या उमेदवारांचं जो काही अहवाल आहे, रुजू अहवाल आहे, तर तो पवित्र पोर्टलवर त्यांना नोंद करायचा आहे आणि त्यासाठी संपूर्ण कार्यवाहीची डेट जी आहे तर ती 14 ऑगस्ट 2025 असणार आहे, बरोबर. तर आता निवड प्रक्रियेची संदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेला 31 तारखेपर्यंत ह्या ठिकाणी मुदत देण्यात आली. म्हणजे उद्याचा जो काही दिवस आहे तर तो उद्याचा दिवस सध्या बघा लास्ट डे, त्या ठिकाणी अंतिम जे काही उमेदवार असेल तर त्या उमेदवारांची निवड प्रक्रिया सध्या बघा त्या ठिकाणी करायची आहे. आता SOPच्या माध्यमातून जी काही निवड प्रक्रिया असेल तर ती प्रक्रियासाठी बघा या ठिकाणी मुलाखत आणि अध्यापन कौशल्यासाठी 30 गुण देण्यात आले होते. आता याच्यामध्ये टेटचे जे काही मार्क आहे तर ते टेटचे मार्क कोणत्याही प्रकारचे तिथं निवड प्रक्रियेमध्ये पकडले जाणार नाही. फक्त हे जे 30 गुण आहे, जी काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होती SOP, तर त्याच्या माध्यमातून सध्या बघा मुलाखत आणि अध्यापन कौशल्य सध्या घेण्यात आलं होतं आणि त्यानुसार जी काही गुणदानाने सध्या तुमची निवड तिथं झालेली आहे, बरोबर. तर हे एक लक्षात घ्या. तसंच बघा आपल्याला बऱ्याचशा उमेदवारांचं जे काही ऑनलाईनवरती त्यांनी लॉग इन केल्यानंतर जे काही पवित्र पोर्टलवर ऑफिशियल वेबसाईटवर लॉग इन केल्यानंतर ते रिकमेंडेशन स्टेटसमध्ये बघा अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं सिलेक्शन झालं किंवा नाही त्या पद्धतीने रिमार्क सध्या इथं दिसत आहे. आता बऱ्याचशा उमेदवारांचे बघा इंटरव्ह्यू प्रक्रिया आहे तर ती 21 तारखेपर्यंत सध्या झाली. त्यानंतर जे काही रिमार्क आहे तर ते रिमार्क सध्या ह्या ठिकाणी 25 तारखेच्या आसपास सध्या बघा इथं रिमार्क यायला सुरुवात झाली. आता ह्याच्या रिमार्कमध्ये बहुतेक उमेदवारांचे जे रिमार्क आहे तर ते आजच्या दिवसाला सध्या बघा बदलताना पाहायला मिळत आहे. आता इथे उमेदवारांचं यस म्हणून सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये प्रेझेंट होता का, तर त्या अनुषंगाने इथं यस म्हणून रिमार्क आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा जो काही स्टेटस आहे म्हणजे हे जे DV संदर्भात बघा त्या ठिकाणी सिलेक्ट झालेल्या उमेदवाराचा DV जिल्हा परिषदला झालेला होता आणि तिथं होताना ह्या ठिकाणी बघा पूर्ण सिलेक्टेड म्हणून त्याला स्टेटस आलेला आहे. परंतु ह्याच्या पुढे ज्या काही प्रक्रिया आहे म्हणजे अपॉइंटमेंट ऑर्डर असेल किंवा अपॉइंटमेंट डेट असेल तर ही कोणत्याही पद्धतीने इथं पाहायला मिळत नाही. तसंच बघा इथं ऑलरेडी सिलेक्टेड म्हणून देखील उमेदवार आहे, त्यानंतर ॲबसेंट म्हणून देखील स्टेटस सध्या इथं वेगवेगळ्या पद्धतीने आलेले आहे. आता बहुतेक उमेदवारांचं जे काही संपूर्ण बघा व्हेरिफिकेशन वगैरे झाले, इंटरव्ह्यू झाले, परंतु त्यांना आतापर्यंत देखील इथं कोणत्याही प्रकारचं जे काही स्टेटस असेल हा 2 नंबरचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल जे काही जिल्हा परिषदच्या माध्यमातून सध्या बघा सिलेक्टेड उमेदवारांचं होत असतं, तर तिथं कोणत्याही प्रकारचं स्टेटस आहे तर ते स्टेटस सध्या आता देखील पाहायला मिळत नाही. तर हे जे उमेदवार असेल तर अशा उमेदवारांचं बघा पुढील प्रक्रियेसाठी जी काही निवड प्रक्रियेमध्ये तुम्हाला SOPमध्ये कमी मार्क तिथं बघा मिळालेले असेल त्या अनुषंगाने ह्या उमेदवारांचं जो काही स्टेटस आहे तर तो स्टेटस इथं आपल्याला कदाचित बघा इथं दिसत नाही. तर हे जे संपूर्ण प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया तुम्हाला कधीपर्यंत पाहायला मिळेल, तर इथं सांगितल्याप्रमाणे ज्या प्रक्रियेसाठी बघा नोंदी करण्याच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी 31/7/2025 पर्यंत मुदतवाढ इथं संस्थाला देण्यात आली आहे. म्हणजे आज आहे 30 तारीख, उद्याची जी असणार आहे तर ती 31 तारीख लास्ट डेट सध्या बघा इथं असणार आहे. म्हणजे उद्यापर्यंत ज्या ज्या उमेदवारांची संपूर्ण जी काही प्रक्रिया निवड प्रक्रिया झालेली असेल तर त्यांना हे जे काही स्टेटस आहे तर ह्या स्टेटसमध्ये तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. तसंच बघा जो काही इथं जरी तुमचं सिलेक्टेड म्हणून ह्या ठिकाणी जरी इथं बघा स्टेटस राहिला तरी देखील तुमचं जोपर्यंत जी काही ऑर्डर आहे तर ती ऑर्डर बघा त्या ठिकाणी इश्यू होत नाही आणि ऑर्डर इश्यू झाल्यानंतर या ठिकाणी तुमचं selected status बघा ऑनलाईनला पाहायला मिळतोय, परंतु इथं अपॉइंटमेंट नंबर म्हणून एक देण्यात आला आहे. तर इथं जोपर्यंत तुमचा अपॉइंटमेंट नंबर सध्या बघा इथं तुमचं ऑनलाईनवरती दिसत नाही तोपर्यंत तुमची 100% निवड झाली आहे का तर हे तुम्ही या ठिकाणी समजायचं नाही. इथं जर तुमचा अपॉइंटमेंट नंबर दिसला तर तुमची 100% निवड झाली आहे असं तुम्ही या ठिकाणी बघा समजायचं. तर काही उमेदवारांचं जे काही कमेंट येत आहे की सध्या आमची जी काही निवड प्रक्रिया असेल तर ती इथं बघा पूर्ण देखील झालेली आहे. त्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रियेच्या अनुषंगाने जो काही ऑर्डर असेल तर ती ऑर्डर सध्या बघा अजून देखील आमच्यापर्यंत पोचली नाही. तर त्या अनुषंगाने बघा जी काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती तुम्हाला ह्या ठिकाणी आदेश जो असेल तर तो आदेश कशा पद्धतीने मिळणार आहे तर त्या अनुषंगाने इथं जी सूचना आहे तर ती सूचना देखील देण्यात आली. आता इथे मुलाखत व अध्यापन कौशल्याद्वारे संबंधित उमेदवाराचं जे काही गुणपत्रक आणि निकाल पोर्टलवर सध्या बघा जाहीर होणार आहे. त्यामुळे मुलाखतीत उपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांना मुलाखत व अध्यापन कौशल्याचा अंतिम निकाल देखील व्यक्तिशः ईमेल व रजिस्टर पोस्टाने कळवण्याची जबाबदारी जी आहे तर ती व्यवस्थापनाची या ठिकाणी राहणार आहे. तर अशा पद्धतीची सूचना जी आहे तर ती सूचना सध्या निवड आदेशासंदर्भात इथं दिलेली आहे. आता हा जो आदेश आहे तर त्या आदेशाची प्रक्रिया कधी सुरू होणार तर उद्याचा बघा लास्ट दिवस असणार आहे ह्या ठिकाणी जी काही निवड झालेली उमेदवारांची प्रक्रिया करण्यासंदर्भात. त्यानंतर पुढील 7 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला जो काही आदेश असेल 7 दिवसाच्या आत जो आदेश आहे तर तो आदेश तुम्हाला बघा ह्या ठिकाणी मिळणार आहे. त्या अनुषंगाने इथे आदेशासंदर्भात देखील बघा इथं सूचना देण्यात आलेली आहे. आदेशच्या अनुषंगाने बघा इथं जी सूचना आहे, मुलाखत व अध्यापन कौशल्य आधारित गुणानुसार नियुक्तीसाठी निवड केलेल्या उमेदवारांना जे काही नियुक्त झालेले ह्या ठिकाणी बघा शिफारस झालेले उमेदवार आहे तर त्यांना 7 दिवसाच्या कार्यालयीन दिवसाच्या आत व्यवस्थापन जे आहे तर ते निवडी संदर्भात आदेश जो आहे तर तो सध्या बघा निर्गमित करतील अशा पद्धतीने इथं जी सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली. म्हणजे ही प्रक्रिया जी असेल तुमची 31 तारखेनंतर ह्या ठिकाणी बघा सुरुवात होणार आहे ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे. आता जे इथं बघा स्टेटस जे आलेले होते की ज्या उमेदवारांची निवड झाली असेल किंवा कशा पद्धतीने बघा तुम्ही इथं बघू शकता. तर ह्या अनुषंगाने इथं आता सिलेक्टेड म्हणून आहे, बरोबर, काही ठिकाणी ॲबसेंट देखील आहे, ऑलरेडी सिलेक्टेड आहे अशा पद्धतीने. तर हे जे स्टेटस आहे आता इथं कोणत्याही प्रकारचं स्टेटस नाही, तर ह्या अनुषंगाने इथं सूचनेमध्ये जे काही फर्स्ट बघा उल्लेख करण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या उमेदवारांचं सिलेक्टेड म्हणून आलेलं आहे म्हणजे त्या उमेदवारांची अंतिम निवडीसंदर्भात बघा तिथं विचार झालेला आहे आणि इथे सांगितल्याप्रमाणे अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचा सिलेक्टेड म्हणून सध्या जो काही स्टेटस असेल तर तो पाहायला मिळेल. आणि ज्या उमेदवारांना इथं बघा लागू असलेले जे उमेदवार आहे म्हणजे वेट लिस्टेड आहे, ॲबसेंट आहे आणि रिजेक्ट आहे, तर ह्या उमेदवारांचा स्टेटस देखील तिथं पाहायला मिळणार आहे. सर्वसाधारण रिजेक्टेड जे झालेले उमेदवार आहे किंवा ॲबसेंट उमेदवार आहे तर ह्यांना बघा पुढे कोणत्याही प्रकारचा जो काही चान्स असेल तर तो चान्स तिथं कदाचित मिळणार नाही. परंतु जे उमेदवार वेट लिस्टेड म्हणून बघा ह्या ठिकाणी स्टेटस आहे तर अशा उमेदवारांना पुढे जे काही सध्या त्यांच्या पुढचा जो उमेदवार सध्या रुजू नाही झाला तर अशा उमेदवारांना इथं वेट लिस्टेड म्हणून जे उमेदवार असेल तर त्यांना कदाचित पुढे जो काही चान्स असेल तर तो चान्स निवडीचा तिथं मिळू शकतो. म्हणून वेट लिस्ट असलेले उमेदवारांना देखील बघा संधी कदाचित इथं मिळू शकते, कारण त्यांचं त्या ठिकाणी एक प्रकारे ते वेटिंगवरती असणार आहे. आता याच्यामध्ये बरेचसे उमेदवार एक ठिकाणी दोन ठिकाणी अशा पद्धतीने सिलेक्ट झालेले असेल, परंतु ह्याच्यामध्ये संबंधित उमेदवारांचं राहणार आहे की त्या उमेदवाराला तिथे जॉईन करायचं आहे किंवा नाही. जर सध्या तुमच्या पुढे उमेदवार जर सिलेक्ट झालेला असेल, त्यांनी जॉईन नाही केली तर तुमचं जे काही वेटिंग लिस्टेडमधील उमेदवार आहे तर त्यांना तिथं नक्की बघा तिथे संधी अवेलेबल सध्या होणार आहे. तर ज्या उमेदवारांचे अशा पद्धतीने वेगवेगळे जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस नेमके तुमचे कशा पद्धतीने दिसत आहे तर ते एकदा तुम्ही चेक करा. तसंच उद्याच्या दिवसाला बघा जी काही फायनल जे स्टेटस असेल तर ते स्टेटस तुम्हाला तुमच्या लॉग इन IDवर देखील सध्या बघा पाहायला तुम्हाला मिळणार आहे. तर संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया तुम्हाला मे बी 14 ऑगस्टपर्यंत सध्या बघा इथं संपूर्ण प्रक्रिया जी असेल रुजू अहवालासंदर्भात शाळेवर तुम्ही रुजू झालेले त्या ठिकाणी असणार आहात. आता बऱ्याचशा उमेदवारांचे जे स्टेटस आहे तर ते स्टेटस सध्या बघा तिथे इंटरव्ह्यू दिल्यानंतर सध्या इथे नोंद सध्या जी असेल तर ती ऑनलाईनवरती पाहायला मिळत नाही. बाकीच्या उमेदवारांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे परंतु कोणत्याही प्रकारची सध्या पुढची अपडेट सध्या तिथं मिळालेली नाही. म्हणजे हे जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया तुम्हाला उद्यापर्यंत देखील पाहायला मिळणार आहे. तर उद्या नक्की चेक करा जेणेकरून तुमचे जे काही स्टेटस असेल तर ते स्टेटस बदलले आहे किंवा नाही तर ते अनुषंगाने व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. तर ज्या उमेदवारांचं निवडी संदर्भात बघा प्रक्रिया झाली असेल तर त्यांना पुढील प्रक्रियेसंदर्भात जो काही संस्थेकडनं कॉल किंवा तुम्हाला ईमेल जो असेल तर तो ईमेल सध्या बघा प्राथमिक स्वरूपात तिथं येणार आहे, बरोबर. तर सध्या ही प्रक्रिया ज्या ज्या उमेदवारांची निवड झाली आहे तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात सध्या आताच्या घडीला सुरू आहे. आता हे संपूर्ण प्रक्रिया उद्यापर्यंत लास्ट डेट असल्यामुळे तर जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा फास्ट तिथं सुरू आहे. तर आता सध्याची स्थिती phase 2 संदर्भात अशा पद्धतीने आहे. तुमच्या नेमक्या काही कमेंट असतील, समस्या असेल तर तुमचे इथं बघा कमेंट देखील तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये करू शकता, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो आपण रिप्लाय देऊ. तुमच्या काही कमेंट असतील ह्या संदर्भात phase 2च्या अनुषंगाने तर तुमच्या कमेंट ह्या ठिकाणी तुम्ही करू शकतात. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्ही जाऊन टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आगामी ज्या काही पदभरतीच्या अनुषंगाने जी अपडेट असेल लेटेस्ट ती तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर महत्त्वाची अपडेट होती, अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आगामी पुढील ज्या काही अपडेट असेल तर त्या तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण सध्या बघा पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर नवीन चॅनल असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, सपोर्ट करा, जेणेकरून पुढे तुम्हाला जे काही लाईव्ह येऊन जे मार्गदर्शन असेल, तुमच्या काही डाऊट असेल ते देखील क्लिअर करायचं काम आपण करणार आहोत. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.